आऊ, आजचा ब्लॉग कुठे आहे?
थांबा, दाखवतो आजचा व्लॉग. जरा कॉलेजमध्ये काम होतं म्हणून कॉलेजमध्ये गेलो तर ते कॉलेज बी मला ओळख दाखविना. ग्रंथालयात पुस्तकं देतली होती, ती दिलो आणि ऐंशीच्या स्पीडनं गोळी मारल्यागत घराकडे येलो. मान ह्या बारक्यासनं सगळ्यासनं हरियाटी काढूच घेऊन गेलो.
काय करले रे?
हरियाची काढू हरियाची काढू. कसली मोठी मराठी आहे बघ.
तेवढ्यात आमच्या बारक्यानं कसली मोठी हरियाटी आणल्यानं बघा. मान घराकडे येऊन पूजेची तयारी करून आरती करून घेतला. हे आमचं पोर आणि एवढ्या जोरात सुरसुरी फिरवले, ती सुरसुरी विजून टाकल्यान. भिये भिये भुईचक्र लावलो, खरं त्या भुईचक्राचा काय नेम नाही, कधी फुटेल काय सांगता येणार नाही. ही पोरं बघा, नुसती मोबाईल घेऊन गेम खेळत पडले असते. त्यांचा फोन गायरेत म्हणून भिरकटूच पाहिजे. जातो आता, भेटूया पुढच्या व्हिडिओत.